जिल्ह्याचं नेतृत्व आता तरुणांकडे जाणार आहे. आता आमच्याही 7 टर्म झाल्या, आम्ही किती टर्म लढणार आहे, पुढे वारस आहे आता जिल्ह्याला.
सांगतो, पापाचे डोंगर रचणारे भरपूर तुम्ही पाहिले असेल, पण आशीर्वादाचा डोंगर चढणारे एकमेव दादा आपल्या.
आणि ह्याच्या अगोदर असे आमदार पण झालेले नव्हते आणि होणार पण नाही.
ओढ तुला भेटण्याची, पाय ठेवू दे रे माथा. हो, ओढ तुला भेटण्याची, पाय ठेवू दे रे माथा, तुझ्या दर्शनाची आस.
सगळ्यांचं स्वप्न असतं, सगळ्यांची इच्छा असते की एकदा पांडुरंगाचं दर्शन व्हावं, विठ्ठलाकडे पंढरपूरला जावं, रुक्मिणीचं दर्शन घ्यावं, विठ्ठलाचं पांडुरंगाचं दर्शन घ्यावं, चंद्रभागेमध्ये स्नान करावं. ही प्रत्येक मराठी माणसाची ही इच्छा असते, अपेक्षा असते आणि ते पूर्ण करण्याचं काम दादा या ठिकाणी करतायत, आपल्याकडे या ठिकाणी करतायत. आणि आज आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये 3100 वारकरी, 3100 वारकरी तुम्ही पंढरपूरला त्या ठिकाणी जात आहात. आपल्या सर्वांचं मी दर्शन घेतो या ठिकाणूनच, म्हणजे माझंही दर्शन तिकडे होईल. माझाही नमस्कार पांडुरंगाला सांगा. मला वाटतं अतिशय चांगलं दर्शन आपलं त्या ठिकाणी होईल. सगळेजण चांगलं दर्शन करा, चंद्रभागेमध्ये स्नान करा, चांगलं सगळे मंगेश दादांसाठी चांगलं काही मागा. निश्चित दादांचाही नंबर लागणार आहे, काळजी करू नका तुम्ही. पुढे आता आमच्याही 7 टर्म झाल्या, आम्ही किती टर्म लढणार आहे, पुढे वारस आहे आता जिल्ह्याला. जिल्ह्याचं नेतृत्व आता तरुणांकडे जाणार आहे आणि म्हणून तुम्ही काळजी करू नका. पण एक चांगला नेता, एक सक्षम नेता, एक दिलदार नेता आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. एक चांगला आमदार, एक लोकप्रतिनिधी कसा असावा तर तो मंगेश दादासारखा असावा. सगळा महाराष्ट्र म्हणतो, मी नाही म्हणत, आमचे सगळे नेते म्हणतात, मुंबईतले मुख्यमंत्री म्हणतात. आणि असा एक चांगला नेता आपल्याला या ठिकाणी भेटलेला आहे, मिळालेला आहे. आणि म्हणून मी आपल्यालाही खरं मनापासून आपलं अभिनंदन या ठिकाणी करतो.
तुझ्या दर्शनाची आस, थांबाया लागले श्वास. तूच करविसी तूच अनंता, सावळ्या राया माझ्या भगवंता. पंढरीची माऊली तू, पंढरीची माऊली तू सावळ्या हरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
रथकासाशी पाषाण मंदिरी, हरिनाथ तो तुझ्या नित्य घरी. रथकासाशी पाषाण मंदिरी, हरिनाथ तो तुझ्या नित्य घरी.
तूच करविसी तूच अनंता, सावळ्या राया माझ्या भगवंता. पंढरीची माऊली तू, पंढरीची माऊली तू सावळ्या हरी.
पंढरपुरात आज कुठेही गेलं तर चार माणसांनंतर एक माणूस हा चाळीसगावचा दिसत होता. जसं आज पंढरी ही चाळीसगावमय झाली होती, ही वारी करता करविता हा पांडुरंगच आहे, मी एक निमित्त मात्र आहे. कदाचित मी हेही बोललो होतो की तुमचंच काही मागच्या जन्माचं माझ्याकडे घेणं असेल, काहीतरी मी तुमच्याशी मागच्या जन्मात थोडं चुकीचं वागलो असेल, म्हणून मला ह्या जन्मात पांडुरंगाने सेवा करायला लावली की या सगळ्या लोकांची सेवा तू आता या माध्यमातून ज्या काही मागच्या जन्मात काही चुकलं जर असेल तर ते तुला फेडण्यासाठी ह्या जन्मात ह्या लोकांची सेवा करावी लागेल आणि ती सेवा पांडुरंगच ही तुमची माझ्याकडून करून घेतोय असं मला वाटतं. 2-4 वर्षाचा असल्यापासून या पंढरपूरला यायचो आणि आज त्या पांडुरंगाचीच कृपा बघा की 3-3.5 हजार लोक घेऊन आज त्या वारीला येण्याचं भाग्य हे सगळं मिळालं. की तुम्हीच मला इतक्या मोठ्या मताधिक्याने आमदार केलं, तुमची राजकीय सेवा करण्याची संधी दिली, एक आध्यात्मिक जबाबदारी मी स्वीकारलीच आहे. ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन ही जबाबदारी अतिशय विनम्रपणे नम्रपणे पार पाडून पद येतील पद जातीलही, परंतु ही वारी अखंडितपणे चालू ठेवण्यासाठी मी आणि माझे सगळे सहकारी, माझे परिवारातले सगळे लोक, आमचं निश्चित हे ठरलंच आहे की ही वारी आता अगदी शेवटपर्यंत आपण चालूच ठेवायची आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
देवाची भक्तीची वारी नित्यनेम चालू करावी, चालू ठेवावी, हीच आमची सर्वांची अपेक्षा आहे. आणि हा एकदम सर्वांचा आयुष्याचा कल्याणाचा मार्ग शोधला आहे.
आणि दादाने आम्हाला भरपूर प्रेम दिलं आणि व्यवस्था पण चांगली केली.
नियोजन म्हणजे कधीही ह्या वारीलाच काय पण कुठलंही नियोजन असलं ना दादांचं एकदम म्हणजे एकदम परफेक्ट असतात. आणि ह्याच्या अगोदर असे आमदार पण झालेले नव्हते आणि होणार पण नाही.
दादांचा असेल पांडुरंग हा पंढरपूरचा, परंतु आमचा पांडुरंग चाळीसगावचाच दादा आहे आणि तोच आमचा पांडुरंग आहे.
तुम्हाला सांगतो, पापाचे डोंगर रचणारे भरपूर तुम्ही पाहिले असेल, पण आशीर्वादाचा डोंगर चढणारे एकमेव दादा आपल्या तालुक्यामध्ये आहेत.
आम्हाला असं जायला भेटत नाही, त्याच्यामुळे दादांना खूप मोठं सहकार्य केलंय. आमच्या मनाला खूप मोठा आनंद झालाय. आम्ही मनापासून आभार मानते दादांचे.